हे?
पूर्ण 20चा पॅकेज आहे. हा? 20 लाखाचा पॅकेज आहे.
छोरा कुठे आहे तो? छोरा आणला काय गगन?
इन्फो नॅनो युरिया आणि हे नॅनो DAP, हे दोन प्रोडक्ट आहे. मारायचं असेल तर तुम्हाला हे दोन तुम्हाला मारावं लागेल. अगोदर कसं आहे, तुम्ही जिथे ज्या ठिकाणी फवारणी करायची आहे तिथं मेजरमेंट घेतले जाते. याला म्हणतात आधुनिक शेती करणं. आतापर्यंत आपण माणसं सांगत होतो फवारणीसाठी, पण आता इकून इकडं आपण ड्रोनच्या मार्फत आपण शेती करू, फवारणी करू. हॅलो मित्रांनो, तर मी आलो आहे एका वावरामध्ये ज्या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून या ठिकाणी फवारणी करून राहिले. तर पहिल्यांदाच करंबाड गावामध्ये का एक ड्रोनच्या माध्यमातून आता फवारणी कशी करतो ते तुम्हाला दाखवतो. माझ्या पाठीमागे बघा, हा आहे ड्रोन, खूप मोठा आहे. आता हा असा उडतो आणि प्रत्येक ठिकाणी झाडाला नाही का फवारणी देतो मी. आता कसं करते हे तुम्हाला दाखवतो. मग अगोदर कसं आहे, तुम्ही जिथे ज्या ठिकाणी फवारणी करायची आहे तिथं मेजरमेंट घेतले जाते. आता जो पोरगा आहे ना, तो पहिले माप घेऊन राहिला कुठं कुठं द्यायचा आहे म्हणून, आणि त्याच्यानुसार मग तो ड्रोन कॅमेरा त्याच्या माध्यमातून मग फवारणी करतो. मग तर रितेश बाबा बागडे आपले माप घेऊन राहिले आता. आणि हा ड्रोन किती लिटरचे राहते हे? 10 लिटरचे राहते ना?
तार नाही काय ना, शिजवतो ना.
हो हो, 10 लिटरचे राहते. त्या लिक्विड टाकतो आपण. तर ऑपरेटर आपण, ऑपरेटर रितेश भाऊ बागडे. आता ड्रोन उडून राहिले आणि इथं आता माप घेतला आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची आहे त्या ठिकाणचं माप घ्यायला लागतं. तर हा 20 एकरचा पट्टा आहे. पुरे 20 एकरला मारायचा आहे हुजी?
झालं, आलं.
झालं मारून?
टाकून दे, टाकून दे ना, तू टाक ना. मारून झालं म्हणजे आता हे एक दीड एकर. तू चालू दे म्हटल्यावर समजलं.
आपले ठवरे भाऊ आहे आणि रितेश भाऊ. तर रितेश भाऊले सगळं समजते बा, कसं ऑपरेट करायचं, कसं उडवायचं का.
ट्रेनिंग केली आहे ना.
त्यांनी ट्रेनिंग घेतली आहे बाबा दुबईवरून.
पुन्हा.
अच्छा, पुण्यावरून घेतली वाटते. हा, बरोबर आहे, पुण्यावरून ट्रेनिंग घेतली भाऊ ना. पाय पहिले का फवारणी कशी, म्हणजे ट्रेनिंग घेते.
ड्रोन.
धूळ गीड उडते ना.
चालू होऊन राहिलं.
जसं हेलिकॉप्टर कसं उडते तसं उडते ते पुरा गागड्डा गिगड्डा.
आता दिसन ते
हा, झालं सुरू होणार. हा.
झाले पंखे झाले चालू, म्हणजे हवा घेऊन घ्या आता गरमीची आहे.
उरलं उरलं उरलं.
अरे.
बाबा, झाड पान कसे हलून राहिले.
मधातून चालू झालं. हा, हा. मग इकडं असं करून
तो पाय उडला. थांबन ते ड्रोनचं.
डिटेक्टेड झालं. डिटेक्टेड.
औषधी बंद आहे ना?
तर त्याच्यात 10 लिटरची औषध टाकले ते आणि पूर्ण फवारणी केली ते. मग ज्या ठिकाणी तुम्हाला फवारायचं आहे त्या ठिकाणी सांगून द्यायचं. तर पर एकर 300 रुपये चालू आहे सध्या रेट. तर कोणाला करायचं सांगून द्या. भाऊचा मी नंबर टाकून देईन डिस्प्लेवरती. हे आपल्या इकडले पाहासाठी आले ड्रोन कॅमेऱ्यानं कशी फवारणी करते म्हणून.
अमोल भाई, आपल्या वावरात नाही गेलं पाहिजे.
कोणत्या तिकडं? तिकडं काय जाईल तुमच्या हे माप घेतले आहे ते कुठंपर्यंत आपल्याला पोचवायचं आहे म्हणून तसं माप घेते, तिथंपर्यंतच जाते.
अरे, एक नवीन योजना निघली.
ले म्हणजे आपल्याला माहीत नव्हतं. आता कोणत्या ना कोणत्या माध्यमातून येऊन जाते आपल्याकडे पण. याच्यापेक्षा ड्रोन कॅमेरे मोठे मोठे राहते, एक एक टनापर्यंत औषध देते. दिसते ना, कॅमेरा आहे उचलला म्हणून तिथं ऑपरेट होते.
ताराला.
हां.
हे दुरे मारून देईन ना, मॅन्युअली मारेन.
ते आता मलाच नाही देवा.
हे असे ओपन राहिलं
पाहिजे. हो, अशी ताराच्या इकडून घेणं पडते, ताराच्या त्या खालून घेणं पडते. तिरपट असलं तर तो
तारामुळे राहिलं ते.
हा, तारामुळेच राहिलं हे.
आता कालच पत्र झालं असतं.
हेवाले हे भाग, हे तारा आले होते ना मला.
मी काय म्हटलं, गवना गवरंड्याला का दोन माणसं आहेत, त्याला मारायचं होतं. हा. हवा मस्त लागते रे याच्यानं तर. हा, लाईट येते.
हे 10 लिटरचे टँक आहे आणि 10 लिटरमध्ये 1 एकर मारून होतं.
10 लिटरमध्ये 1 एकर. तर 1 एकर मारायला किती वेळ लागते तरी?
ते 10 मिनिट, 7 ते 10 मिनिट.
7 ते 10 मिनिट. तर आपल्या आता हे 20 एकरचा पट्टा आहे, तर किती वेळ लागेल टोटल?
आता इथे तारे वगैरे होते म्हणून आज कालच्या पुरा दिवस गेला आणि आता हे बाकी आहे.
हो का?
तारे नसले तर लवकर.
बॉटलवाली ते पाहिजेच का?
फायदा होतो. खूप हलते हे. मोठी पराठी राहिली तर बस.
युरिया आणू का मग? किती लागल?
आहे ना सगळं.
नाही, मोठी पराठी फायदा आहे मग.
आहे का?
हो, हो, मोठी.
हो, आता हे लहान मातीच आहे.
आणि मग हे महिंद्रावाल्याकडून.
असं काही?
300 रुपये काय एकर, प्रति एकर.
नाही, प्रति एकर आहे. समज आता इथून तुला रामटेकले जायचं आहे मारायले किंवा तिथे 25 किलोमीटरच्या आतमध्ये असलं गाव तर तितकेच घेते का, काही कमी जास्त काही?
एवढं ठरवलं नाही, कारण आपल्याच एरियामध्ये ऑर्डर मिळते.
सध्या, अच्छा, आज सध्या आपल्याच एरियात आहे, तर प्रत्येक एरियाचे 300 रुपये घेते. तर औषध त्याच्याकडे लागले ना वावरवाल्याकडे?
त्यांच्याकडे, फक्त आपण ड्रोनचा खर्च घेतो.
अच्छा, अच्छा, फक्त ड्रोनचा खर्च आपला आहे, बाकी औषध शेतकऱ्यांची.
हा, शेतकरी. तुम्हाला नॅनो युरिया आणि नॅनो DAP बंधनकारक आहे, म्हणजे तुम्हाला मारावंच लागेल.
अच्छा, इकडे सांगून दे रे कोणतं.
नॅनो युरिया आणि नॅनो DAP.
अच्छा, मारणं आहे कंपल्सरी.
प्रति एकर.
प्रति एकर.
एक बॉटल कोणती पण, नॅनो युरियाची किंवा नॅनो DAP.
तर तुम्हाला माहीत झालं असेल, आता रितेश भाऊन तुम्हाला सांगितलं नॅनो युरिया आणि नॅनो DAP म्हणून नाही का कंपल्सरी आहे, तुम्हाला एका एकरात मारावं लागते म्हणून. तर ड्रोनचा कॅमेरा म्हणजे ड्रोनच्या याच्याने तुम्ही फवारणी करू शकता आणि पर एकर 300 रुपये घेते. तर सध्या आपल्याकडे करंबाळ गावी हे ड्रोन अवेलेबल आहे आणि हे भाऊ आहे ऑपरेट करणार आहे. तर तुम्हाला सध्या यांच्याकडे भरपूर ऑर्डर आली आहे. तर इन फ्युचर तुम्हाला अजून तुमच्या शेतीमध्ये फवारणी करायची असेल तर या भाऊच्या स्क्रीनवरती नंबर टाकून देईन मी, कॉन्टॅक्ट करून घ्याल. लँड करायचं का? याला म्हणतात आधुनिक शेती करणं. आतापर्यंत आपण माणसं सांगत होतो फवारणीसाठी, पण आता इकून इकडं आपण ड्रोनच्या मार्फत आपण शेती करू, फवारणी करू. म्हणजे तुमचे पैसे वाचते, टाईम वाचते, आहे का नाही? पहा बरं, एका एकरामध्ये फक्त 10 मिनटं लागते करासाठी. हे एक माणूस सांगितलं असतं तर जास्त वेळ लागला असता आणि पैसे मी कमी घेते. माणूस सांगितलं तर 500-600 रुपये घेईन, ड्रोनच्या माध्यमातून तुमचे 300 रुपयात होऊन जायला.
हो, कपडे घातले आहे. व्हिडिओ चालू आहे.
जमा करून मग एका ठिकाणी जमा
हा? हे?
पूर्ण 20चा पॅकेज आहे. हा? 20 लाखाचा पॅकेज आहे.
थोडा कुठे आहे तो? थोडा आणला काय काय?
इन्फो नॅनो युरिया आणि हे नॅनो DAP, हे दोन प्रोडक्ट आहे. मारायचं असेल तर तुम्हाला हे दोन तुम्हाला मारावं लागेल. तर मित्रांनो, कसं वाटला तुम्हाला हे व्हिडिओ? आणि ड्रोनच्या मार्फत फवारणी कशी करते हे तुम्ही पाहिलं असेल. तर कोणाला करायचं असेल ड्रोनच्या मार्फत फवारणी, तर प्रत्येक एरियावासीची 300 रुपये घेतले जाते आणि तुमची तर टाईमही वाचून राहिलो आहे आणि तुमची रोजी वाचते. म्हणजे एखाद्या माणसाला आपण रोजीने ठेवलं म्हणतो, म्हणजे रोजीने आपण फवारणी सांगतो, तर 500 ते 600 रुपये घेतो. या ठिकाणी तुम्हाला 300 रुपयेच तुमचं घेतले जाते. ते बी तुमचं एका एकरामध्ये तुमचं फक्त 10 मिनटं लागत असेल फक्त फवारणीसाठी. तर कोणाला करायचं असेल तर मी आपल्या स्क्रीनवरती नंबर देतो, तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना तुम्ही ऑर्डर देऊ शकता. ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सांगा त्यांना का ड्रोनच्या मार्फत आपण फवारणी करू शकतो म्हणून किंवा केली जाते म्हणून. ठीक आहे. आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला मग.